तर आज आपण परत एकदा दुसऱ्या दिवशी मसल्याच्या मार्केटमध्ये काय आहे तर देखूया. कालच तुम्हाला मार्केट दाखवलेला आणि आज आहे ना मी आईच्या सोबत आले आमच्या
फोटो कारणे पाठाव.
<laughs> आमच्या गाववाले पण आले आहेत बाजाराला. ॲक्च्युली मावरा घेऊन आले कल्पना बघा.
का करतस त्यानं पण नको ना तू धरू.
ते का आज काय नीट नाही दाखवणार कारण आईची कोलबी घेवायची आहे आणि आईच्या सोबत लगेच इकावला जायचं आहे. हे गावात ना कोलबी घेते इकावला नेवासाठी. आणि आज पण मार्केट एकदम फुल भरलेलं आहे. देखा मामा बेसाव ना या काय कापलाव काय कापलाव या हा मुशी मुशी कापून विकताव तुम्ही? कशी देताव? शंभर रुपये किलो. हा वाटा शंभर रुपये वाटा. मस्त. आता जरा क्लिअर दिसेल तुम्हाला मावरा. इथे काय जोकून घेत आहे कोलबी. आई किती किलो घेतस? <laughs> आधी जोकून देखतेस. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आता मसल्याच्या बाजारात आहोत आपण, तुम्हाला दाखवलाच आई कोलबी घेऊला गेले आणि ती मावशी होती ना ती भरोटखोलची मावशी होती. म्हणजे आज भरोटखोलच्या बंदरात आलेली कोलबी आम्ही मसल्याच्या बाजारातनं घेत आहोत आणि ती घेऊन आता जाणार आहोत गावात इकावला. तर या मार्केटच्या पाठीमागची बाजू आणि इकडे आहे Fish market. कालच येऊन गेलेलो मी आणि बऱ्याचशा म्हावरांची ओळख तुम्हाला करून दिलेली. तर आज पण थोडासा दाखवते माहोल, आज फक्त माहोल दाखवेन, म्हावरा तुम्ही देखा. कारण रोज रोज तैसत तैशीच व्हिडिओ नाही बनवू शकत.
हा यूट्यूबवर तुम्ही दिसशीव. हम्म.
चिंबोरी दाखवा, चिंबोरी पाहिजे.
काही काहींचे तुम्ही काहींचे तुम्ही
बाबरच
जवळचेच आहे मग वाशेचो.
वाशीच मग त्याला विचार, मग चिंबोरी पाहिजे.
हा. <laughs> चिंबोरी सांगतील ते मग. <laughs> हे का मोठा मोठा मावरा. हे आमच्या गावाले ते का माम मामी पण बसले इथं. मामीने काय काय आणलंय? डोम्या, मंदिर आणि शिंक्यो. हे काय रवणी ना, हे रवणी,
हा. रेवणी, कोत्या, ढोमा, शिंग.
हे बारकी कोत्यात आणि इकडे सर्ग पण आहे. आमच्या गावाला आणल्या तिथं. आणि बाकीचा या बाहेरशी येणारा मावरा आहे. गरडकोल, आदगाव, दिघी, मेंदडी, कुडगाव याचं बरंच कोली वाढत नाही इथं. आणि यातनं आमच्या आई कोलबी घेते इथे का अजूनपर्यंत घेते. तर या का मावराचा डिश घेतलाय म्हणजे कोलब्याचा, आणि ती फुलं आणल्यात देवासाठी आहे. आणि आणि आता आम्ही निघताव. तिथे का जस्ट दीडची एस टी चाललंय वरळच्या स्टेशनवरशी. आणि रस्त्याला रांगोळी दे का. आधी ते आई बोलतं काल येऊन गेली, कार्यक्रम झाला. आणि पहिलंच गाव आमचं देखा, पहिलाच गिरेक आमचा विठ्ठल दादा, आपल्या जवळचा सबस्क्रायबर.
उद्या हा कोण
दोन दोन टाटल्या घेऊन आली.
सोलाय नको ती.
तुम्ही नाही घेत मावशी?
आता उपास आहे शनिवार.
हो काय.
वयात काय तो ते.
आत्ताच जी एस टी गेली ना ती त्यावरून आठवला की या गावात आहे ना पहिले एस टी नाही यायचो, आत्ता क तर पाच सहा महिने झालं एस टी चालू झाल्यात. कारण ह्यो जो रस्तो देखतो ना तो रस्तो आता नवीन नवीन झाला आहे. ह्यो रस्तो होतो आवाल पण होतो आणि जा शाप खराब पण होतो एकदम, त्यामुळं एस टी नाही येऊचो या गावात. पण आता गाववाई एकत्र येऊन काही अर्ज वगैरे केला तेव्हा एस टी कधी चालू झालं. तरी पण तिकडं कुंबले गाव आहे ना त्या गावात नाही जातं, कारण तिथं डाक पण आहे आणि या गावात येतं. तसं आता आपण वरल गावात आहोत. हे वरलचं गाव आणि या वरलचं बोर्ड. आता जाऊया आपण आईच्या इकडं. कुठे चाललात? <laughs> तोंडात विमल. ते ते काही कोलबी, याला चैती कोलबी पण बोलतात. अजून काय बोलतात आहे?
कार कोलबी, सोलनची कार कोलबी.
कार कोलबी पण बोलतात. <laughs> म्हणजे यालाच सोलून सुकावलं सुकावलं जातं
सोडा काढता.
हा, ही पण कारण पण बारीक सोडू होता,
तेव्हा त्याला सोडं बोलतात.
हो
पण ही चवदार.
चला आहे निघाले. ही चवदार काय आपल्या साध्या कोलबीपेक्षा, तुम्हाला पण माहिती आहे.
बरोबर बरोबर.
नाही याला देस खावं एक
आता हीच कोलबी जारी असते म्हणजे सोरं निघाला असतं का नाही?
वीस.
माझ्या ओटीत ना पडली ती.
बकऱ्या निघायचा टाइम झाला. एवढ्याच बकऱ्या आता कुठपर्यंत घेऊन जाणार? पाठ घ्यायला लागले. इथे आता आई जापूनच टाइमपास जाम करेल.
बाबा सोडं आणून पण आपल्या पहिल्या काळात पडला, आताच्या काळात नाही खाणार.
आज पण सांजवल वाटतं. इथे का पावणे दोन वाजल्यात. हा काय काय उन्हात टाकला हो?
तरी घेते ना पूर्वी
गबे हा काय दाखवत म्हणजे लेकाने व्हॉट्सअप घालवशील का काय?
तुझा लेक नुसता कुठं पाहिजे तो आमचा.
किती असला
उन्हात बरंच काय टाकले बोललो.
हो गेला वाटतं व्हॉट्सअप.
देव पन्नासची
हम्म हो
हा डाळ
जाण
हे काय चणा, सोयाबीन, चवली
आता टाकव दादासला आता
ते दाती मला
आणि वाटण आहे,
कोण देईल बघ दादी तुझं डाळ.
होते पण बशी
खोबरा पण. <laughs> आता हे कसे करता वाटतं.
हा
ही मूग डाळ पण आहे.
पान हा
आता उचलताव काय बोललो, ऊन कमी झाला तेव्हा.
हो काय राहिलीस
तुम्हाला
हो मस्त आहे बघ घे.
दे
हा तो जा बर.
सासून दिला होता.
पाना कशाला खातात संकेष्टीला?
आम्ही खातो सवय असेल पूर्वीची.
आता कोण वार शंकेची ती बाया?
शनिवार उद्या गणपती जाते.
मग शनिवारी शंकेची
आज संकष्टी पण आहे आणि उद्या आपलं साखर चौथीचा गणपती जाणार आहे.
महिन्याची येते शनिवारी, रविवारी, सोमवारी, सहा महिन्यात फक्त मंगळवारी.
तांदूळ इतकी होईल
तू तुला एकटीला बघ.
नरू मावशी तू चुकलीस ना तर तुझा लेक कुठनाच काढील.
ए बाय मला वीस रुपयाचं दे. ए वीस रुपयाची परत मागते ना
माणसं काय
पहिली घेतली हो काय?
ती पोरी म्हणते ना घेतली आहे ती दे
हो घेतलं.
एकलं होईल.
तीच खाईल तीच खाईल निवडून ती तुझी होईल
<laughs>
हो अशी होत होती.
आता ती आता तिची देऊ ना म्हणजे पन्नासची होईल.
त्या देऊन ये जा निवडते ती. तिची काय
हा मग पन्नासची होईल.
हो मग तरी दे मग
मग होईल अशी.
ही बघ
वीस खुशी ना ती दिलीस बचाक भर.
ही बघ तिची एक जवळ होतं ना आई बैस जाते तू त्यांनी खिच करशील माहिती.
तू जा देस मला नाही तीच करी एक बचाक देस
मग टाकायची.
ए बाया
हा
बाय असं तीन असा डायरेक्ट नाही करायचा हो, असा घ्यायचा.
कुठे गेला?
याला कोलबी दिलीस.
पन्नासची पन्नासची नका, पन्नासची पाच बोंबे घेऊन खातो.
बोंबील पाहिजे काय तुम्हाला?
हा, बोंबील हवं तर बाबा.
बोंबील
बोंबीला आंबू कोलबी मांडला
<laughs>
हे शूटिंग करते तुझी मागना.
मग आईची
अरे घरात कोण नाही.
हो कोलबी घ्या, मांडीला घ्या.
हा? रात्री मीटिंगला आला असतास तर नाही
कसली मीटिंग होती?
हॉलवरती
आधी ते आधी त्यांच्या का
शंभर टक्के आलेला फोन.
हॉलवरती होती आपल्या?
हो, काम चालू आहे.
हो काय?
एक दिवस सगळ्यांना पाठव श्री सेवेला, शेवटचं काम आहे.
हम्म, चालेल.
हा, कोलबी चांगले आहे रे.
हो,
खान्ना आली काय?
घ्या कोलबी.
तुमच्या इकडनं नाही गेली.
चैती कोलबी आहे, चैती.
ते हो हो, मानेला पाठव आता.
काय बरोबर आहेस ना?
काय देऊ मांडीला?
बोला मंगळवारी बुधवारी काम चालू करतो तिथं.
कधी?
आता हॉलवरती आहे. मला इथे का दिवस झालेत ना, दोन चार दिवस झालं.
उद्या ना हो, बोलत होतो बा.
उद्या बोलवतो. उद्या मी आज गावकीच्या कामासाठी मुंबई जातोय.
हो का?
चैती कोलबी चांगली कोलबी आहे रे.
हम्म.
हो का?
न्या कुंबेटला टोपलाच
हं, टोपला नका. फोटो का काय पाहते?
हो,
तो शूटिंग करते माझे.
कितीची?
पण नाही खबर.
बाय बाय आंधी गोपला मरून किती होईल?
घ्या, बरोबर काढले.
खायला टेस्टी असतं ना म्हणून महाग.
ए मग या. काय ग, मी आता नाही वरती येत तुमचा म्हणजे
एवढे
तो होई ना जाईल.
आठ रुपया पन्नास रुपयाची.
किती मग बरेच दिली तुला.
काय मावशी हो ताई, बरे हो ना, मगाशी आलो.
माझं काय दे काय दे मन मांडीला दे.
इन्व्हाइट काढलं ना सगळ्यांना गावाला.
मनीषा आली ते काय?
हे का याला एक खावं दिला तर आता पाठीवरच फिरतय या.
एका दिवस आले गणपती बसला त्या दिवस ना हो का, हो का.
झारी झारी काढा ना काय
दादा बरोबर आहेत ना?
हो. ही काय मांजर आले, मांजर आली का सांगाय सांगत नाही ना, मग गेली का मग विचारी.
काय झाला मी विचारलं पहिला काय नाही काय नाही फोनवर विचारतो का नाही? अय पुसोया.
ही मांडीला दे.
कोणती आणीस?
तिची मान वरती कर.
नाही, मी जरा कोलबी बघते हो कशी आहे ती. टायगर नाही का आणलीस मावशी?
आय नाही
टायगर कालची मस्त होती.
होय ना मावशी बरोबर.
वर काय
हे का अशी करते?
पाच वाजता गाडी आहे ना, जाणार आहे.
देव का मावशी?
काय नाही.
हे हात कशाला घालते?
बघ
सुखाची वेळ. सुखाची वेळ आहे बाऊ. फोटो पाशी ना, फोटो पाशी.
कोलबी.
आई वहिनी यांना नको ते आली ना. परत काय झाला?
काय ग?
काय घे, चांगली आहे. कालची चांगली होती, काल मी घेतली होती.
कोलबी आहे का?
ते का देऊल किती आता मस्त काम चालू आहे बऱ्यापैकी जायला. पहिले काम चालू होतं तेव्हा मी दाखवलेलं तुम्हाला. आणि आता तिकडं विकसपर्यंत आपण थोडासा नवीन काहीतरी लोकेशन एक्सप्लोअर करूया. या पूल तुम्हाला दाखवलेलंच, मस्त एक नंबर पाणी वाहतात ना जेव्हा जोरात पाऊस पडतो तेव्हा. आणि कपडेवाला फिरतं व्यवसाय करणार आहे, गावात येत जात असतात. त्यांना बऱ्याच गावात नाही अशी एंट्री पण नसतं. हा इकडे आपल्या इकडं तर आता स्टेशनवर असतो तर समजलं असतं याला एंट्री देतात का नाही. तर असो आता आपण जाऊया एका नवीन लोकेशनवर. इकडचं दाखवलं नाही तुम्हाला. ते बेजू आहे मस्तपैकी. आणि इकडे शेती आहे, पण ही शेती देखून असं वाटते वसार भरलेली आहे, पुढं पेरलेली असेल. या नुसताच गवत आलेला आहे. देख किती मोठा झाला आहे. तिकडे मामा आहेत, बकरी घेऊन आल्यात तिथे का, त्यांचे बकरी दिसत नाही गवतांच्या याने. तर आपण जाऊया थोडंसं पुढं. हे बघा आता बंद पडलेली डंकीन आहे, शाप सुकले, तिला पाणी नाही वाटतं अजिबात. पाणी आहे. आम्ही आहे ना आता पहिले इकडे आहे ना या शेतात ना क्रिकेटचा सामना असायचा, आता पण असतात. सध्या हे शेता पावसाच्या टायमामुळे या हिस्सा सगळा नुसतं वारलं आहे, त्यामुळे क्रिकेटचा सामना नाही आहे तिकडं. तेव्हा या डंकिनीवर आम्ही हातपाय धुवायला यायचो, मस्त जरा वाटायचं, भारी ते दिवसच भारी होते. आणि आता जाम कमी क्रिकेटचे सामने असतात, कारण गावाला पोरा पण भरपूर कमी राहिल्यात, सगळी मुंबई हो शिफ्ट होत चालल्या. या ह्यांचा भात मस्त पिवला पडलाय जरा. ही सगळी शेती आहे इकडं. आणि तो रस्तो बनवलाय, एक बैठकीचा हॉल इकडे झाले नवीन नवीन, त्यासाठी हे रस्तो बनवले गाड्या घरून यासाठी. आणि या तिकडे शेत शेतानं भात देखायले, अजून बरंचसं येऊचं बाकी आहे. ती शेती मस्त दिसते पिवली पिवली. चला थोडंसं पुढं शेत ना जाऊन येऊ आपण. तर हे देखा मस्त बैठकीचा हॉल बनवलाय, भारी दिसते पेंटिंग वगैरे. बराचसा काम चालू आहे, म्हणजे काम झालंय थोडाफार हाय बोलतात, नंतर हे हॉल चालू होणार आहे. तर आता इकुरशी पण गावात जायला रस्ता आहे, म्हणजे मी येते का इकुरशी आलो रोडवरशी त्या देवलाजवळशी, तर ते का देवल तर दिसते, ऐसं ऐसं येऊन ऐसं ऐसं आले शेता दाखवत. आणि इकुरशी परत गावात जायला रस्ता आहे. इकुरशी आपण आता होल्यावर बाहेर पडू. कुठे चाललं? आहेत काय माणसा? सामानवाले आहेत आज. ते ते का भरपूर पायऱ्यो चढल्यावर दमले मी पण. चढल्यावर ही होली, या होल्यावरचं ग्राउंड. इकडे बाहेर निघतो आपण. इथे काही होली आहे आणि होल्याचा पटांगण आणि ह्यो गाव वरळ.
मस्त आहे गाव. आणि आता हात थोडासा बैसूया कारण मी दमले.
आमचा तो आहे वाटतं पूर.
मावशी काय घेतली मच्छी?
हा बा परत येत आहे विकायला. हा
<laughs> ताई विकून आले आणि आता आई आता कधी जायचा
आता आपण जाऊ डायरेक्ट गणेश नगरला.
गणेश.
हा मी काय बोललो, हा तिकडेच जा.
आमचा आज उपास
हम्म हा जेवून आलो आम्ही. आज संकष्टी आहे, उपवास पण आहे,
तिकडे काय कोण जाईल नाही ना
नाही आलो सकाळी एकूण मांडीला
उपवास आहे.
कुठं?
गणेश नगरला नाही राहिलो, गणेश नगरला काय गेलेलो आणि आज इथं गेलो डायरेक्ट गायमुखला. गायमुखला इकली मांडीला कालची.
चला निघता होता आम्ही.
दोरीला पण.
तर आता जुन्या सबस्क्रायबर आता येऊ लागलं असेलच. हे कोणचं गाव आहे? गणेशनगर. तर वरल वर्षी डायरेक्ट आलो गणेशनगरला.
नाही बा उमा यो यो तो
उतरतीच बऱ्या. ते का आत्ताच थोडंसं बारीक बारीक पाऊस पडून येऊन गेलाय आणि जमीन पूर्ण ओली करून टाकले. तसं पाऊस येऊन जाऊन आहे. आणि आता मावराच्या पारी पारणी म्हणणार आहे जायले. काय श्री
काय नाही.
काय आणलेस तू? जरा इथं थांब मच्छीजवळ, हा मी येत आहे लगेच. तर मच्छीजवळ कुतडा मांजरा बिंजऱ्याने येऊन नको देऊ. तर श्री भेटले पारंत बघून एक राऊंड मारून येऊया आईच्या इकडशी. ते या बाजूने आहे गेले, त्या दिवशी या बाजूने गेलेलो. ते इकडचं थोडंसं गाव पण देखशीव. हे झाड आहे मस्त पिंपलाचा आणि मंदिरासाठी आलेली माणसं मंदिराच्या कामासाठी. आता मस्त बारकी पोरं खेळतात गोट्याने, गोट्या खेळतात. तिथे काय पण दिसले. मस्त गाव आहे एकदम लाईनीत घरात या गावात पण. नमस्कार. गावाचं नाव पण एक नंबर आहे गणेश नगर. आणि या गावात मंदिर पण आहे श्री गणेशाचा, त्यामुळे या गावाचं नाव गणेश नगर ठेवलं आहे. काय बोलता?
बघा बघ काय जागी जागी दे गाडी दिलं नाही.
काय
बस ना, हा बस ना, कारण किती होतं? हा घेऊ आणि वीस रुपयाची. हं? हो, ह्या शिब्यावर शिब्यावर काय आम्ही पाच
पावसानं हाव
पन्नासची बस झाली.
पन्नास दुसरी देऊ ना.
पन्नासची नको देऊ.
बस झाली.
ठीक आहे, बिच्ची होत ना.
नको ती नको, बस झाली पन्नासची.
घ्या, लवेस पण आहे.
नको नको, वाचू ही बघ.
लवेच जाम खायला नाही.
त्याच्यात वाचणार
रिक्षा आल्याला विचारा होई शंभर रुपयाचे हा, त्याला विसरा लवेसला. त्याला बोल वाहन कोलबी, त्याला सांगा एक दिवस शंभर रुपये.
एकदाच खायचे आहे.
नाही काय जाऊन डायरेक्ट.
आता आईले आता आई पण विकून गणेशनगरच्या गावात ना. जय आणि आपल्या स्त्रीने थोडंसं टोपलीचे टोपलीवर नजर ठेवली. Thank you दोघांना पण. आता वरी राहिले ते आता पुढच्या गावात जाता, चोरवली गावात आता जाणार आहोत. कसली शेतांची राखण?
माकडा येतात.
माकडा.
वाट्याला भरलेले आहेत का ते बुधवारीच्या माणसात तीन चार.
मग काही दिवस
तिथं तागा शिरली तर दोन काकड्या खाल्ल्या.
हम्म. मग काही दिवस
बाबा आला तिथून थोड्या टायमात मी कचरा टाकायला तर हा मनातला कुत्रा वरती बघता तर बांबूवर बसलेली शेमते तिथं दोन काकडी होती ते खाऊन टाकली.
आ. नाही कोलबी होवी
तर काय काय हा, ठेवून ठेवताय दुसरा नाही काय?
तर काय नाही.
हा काय मग?
कोलबी.
कोलबी तो बरं.
बरं भाव तुला थंड व्हायला.
हम्म.
बघ वाशीची घेतले मी वाशी.
तर काय करेल?
तर आता क- कुंदे मग येईन डबल.
तुम्ही दिवसभर राखण करताव काय?
आता तीन वाजता, तीन साडेतीन वाजता.
ओके, टायमिंग आहे काय त्यांचा पण?
हो.
ते इथे का सूर्योदय मावलावच्या साईडला आता पोचलाय, कारण इथे का साडेचार वाजून गेल्यात. आणि ह्यांची शेती ही पूर्ण शेती आहे. आता आरंगती वडाचं झाड आहे, नाही तर तिकडे पण शेती आहे. आता मुद्दाम नवीन लोकेशनवर आलं आहे. पूर्ण चारी बाजून शेती आहे आणि या शेतांचं रक्षण करावं लागतं केलटांपासून. आणि आपण आता आहो चोरवली गावात. या चोरवली गावचा बस स्टॉप. इकडे शेत आम्ही ऐसा आलो आणि तिकडं आता आहे गेलं. तर जाऊया गावात आता. हो. <laughs> निसाय पण घेतल्यावर काय
मग हे तुझ्या मम्मीने काय दिलं बघ की तुझ्या.
काय
हा
एवढ्याच येतात आम्ही पण.
ती पण नरुजाने कसं का हाणलं?
हो, बोल लगेच कशी काढला त्यांनी तर.
आमच्या आईला सवय आहे.
आपल्याला सवय नाही, आपण नकलताव.
हम्म आता भात कापाय आलो तर तुम्ही पटापट कापशी हो.
हो, मम्मीला कापता नाही येत?
हा मग.
अशी काय वाढतात कशी?
पांडीवर वडापाव ठेवलेला माजरा नेला आणि तुझ्या हा बघ कल्याण टटोर.
हा नाही माझा.
नाही तर आता
हा नाही बा.
तुझाच माजूर होता.
नाही, हा नाही माझा.
चंद्राचा चंद्राचा तो.
तुमच्या चंद्राचा.
तुमचा
पांढरा खडका आलेला.
तुमचा नाही तसा आगावगिरी करत काय?
तो निघाला, माझे निघाले आहे.
हम्म.
नंतर नाही का निघते कुठे सव्वा निघते.
तू नरुजाने काढा ते लगेच.
हो, तिने काढला लगेच.
कुठे काढला माझा?
तू इथं कुठं काढा? ए नरुजा, कशी ती दाखवली ग?
सोलून दे. सोलून दे.
हा, कशी ग धरून अशी धरीस नाही वडीस ना? कशी वडीस?
आम्ही खंडवतो बघ.
दाखव आम्हाला.
दाखव ना, कधीच नाही काय नाही बघ.
दुकान आम्ही घेताव.
कशी ग?
हे बघ किती सोलून होते ते बघ कसं.
ए ह्यात का काय टाकली नसेल ती? ती बघ, ती बघ कशी करते बघ. ए ह्यात टाक.
झाले.
पिशवीत टाक.
हा बघ, होय ना, दे मी इकून येतात तसे शाप.
जात जाणे इकडून.
हा.
हा.
कशी ग वडली नरुद्या, दाखव.
असा झाला, असा कसा वाढला.
हो बा, असं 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 इथं इथं
मधीच ती फोडतं ना वरतं.
हो.
चुकून घे. हा बघ, आला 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 आला.
माझी मध्ये पुरुष.
मधीच वरती मधीच.
काय आहे तो मावशी? काय आहे तो? भेंड भेटलं? गुंजावलं नाही भेटलं. हम्म, हम्म, हम्म. हा भरण्यानं ना. तर मावशी कव्वापासून शोधतंय. शेवटी बुंजावलं वगैरे नाही भेटलं, पण भेंड भेटल्यात. काकड्या पण नाही अजून झाल्यात नाही बोलतं बुंजावणं आणि काकड्या पण. ते शेवटीला आता संध्याकाळचं सहा वाजल्यात आणि आईचा विकून झालंय आणि आता आम्ही निघतो घरा जावाला. तर आज संकष्टी पण आहे, त्यामुळे लवकर जावंच आहे. तेव्हा आईला बोलवासाठी मी परत गावात गेलेलो. तसं आता निघतो आम्ही. त्या अगोदर थोडंसं
मावशे घेतात.
देता.
पैसे तर पाहुणच करणी दे का आम्हाला काय काय दिले. या मोठा तवसा, तवसा देखा कसलाच मोठा आहे. आणि आणि या काय भेंड्या या आईला दिले आज वारवरणाना वगैरे बोलता बोलता. आणि या निसर्ग जाता जाता थोडासा मस्त ओपन व्ह्यू, शेती वगैरे भारी दिसते. आणि आता पोरा गटाने खेळतात. गावची मज्जा. तर असो, आता या व्हिडिओत औराच. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटू आता लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. Tata, bye bye. तर ही थोडीशी आईने कोलडाला ठेवलेली कोलबी दाखवायची रिली. ही आम्हाला कांजाला.